आज आपण जाणून घेणार आहोत एका नवीन प्रॉडक्ट बद्दल, त्याचं नाव आहे baby बेड सेट. ह्याचं अनपॅकिंग करूयात, बघूयात ह्याच्यात काय काय प्रॉडक्ट आहेत. अं, तर हे पहिलं प्रॉडक्ट आहे आपलं baby स्लीपिंग बॅग. तर तुम्ही पाहू शकता, हे तुम्ही असंही यूज करू शकता बाळाला झोपवण्यासाठी, पण जेव्हा आपण चेन लावतो तेव्हा ही स्लीपिंग बॅग रेडी होते. ह्याचं मटेरियल तुम्ही बघाल तर एकदम कॉटन सॉफ्ट, baby साठी सॉफ्ट मटेरियल आहे. baby च्या स्किनला ह्यानी कुठली रॅश किंवा कुठल्याही इजा होणार नाही, ह्याची आपण पूर्णपणे काळजी घेतो. हे बघा, ह्याच्यात तुम्हाला baby ला जास्त काही गुंडाळायची गरज नाहीये, फक्त कपडे घालून तुम्ही baby ला ह्याच्यात ठेवू शकता आणि कुठेही बाहेर नेऊ शकता. Sleeping bag ready. आता आपण ह्याच सेट मधला दुसरं प्रॉडक्ट बघतोय, तर ते आहे बेड सेट. ह्याच्यामध्ये एक बाळासाठी गादी आहे, छान सॉफ्ट अशी. त्याच्यानंतर एक उशी दिली आहे बाळासाठी आणि दोन लोड दिलेत, ते तुम्ही इथे बांधू शकता जेणेकरून बाळ सरकणार नाही झोपल्यावर. आणि हे तुम्ही असं यूज करू शकता. तर आता हे आपल्या सेट मधलं हे तिसरं प्रॉडक्ट आहे, नेट गादी, किंवा तुम्ही ह्याला नेट बेड सुद्धा म्हणू शकता. हे असं. आणि जे मगाशा आपल्या नेट बेड मध्ये जे लोड आहेत ते तुम्ही ह्या नेट बेड मध्ये सुद्धा यूज करू शकता. इथे जसं की पावसाळ्यात मोस्टली ह्या गादीचा उपयोग होतो की बाळाला मच्छर वगैरे चावू नयेत म्हणून. आणि इथे तुम्ही मध्ये बाळाला ठेवू शकता. आणि अशी चेन लावली की बाळ is safe. तर हा असा त्री-, अ, तीन प्रॉडक्टचा सेट आहे जो बाळासाठी तुम्हाला कोणत्याही सीझनला उपयोगी आहे. तर तुम्ही, अ, ह्याचं मटेरियल बघू शकता, अत्यंत सॉफ्ट आणि फ्लफी मटेरियल आहे जे बाळासाठी अत्यंत युजफुल आहे. आणि कलर सुद्धा ह्याचे I soothing आहे, जेणेकरून बाळाला कुठल्याही कलरचा, डार्क कलरचा त्रास होणार नाही. तर आई आणि बाळासाठी आमच्याकडे विविध प्रॉडक्ट्स आहेत, ते बघण्यासाठी आमच्या स्टोअरला नक्की व्हिजिट करा. Thank you.